रामदास कदम ज्यांना उद्धव ठाकरेंनी कोकणातून उचलून मुंबईत आणून मोठं केलं, त्याच रामदास कदमांनी उद्धव ठाकरेंवरती अतिशय खालच्या पातळीवरती टीका केली. आता रामदास कदमांना त्यांच्याच घरामधून सर्वात मोठा धक्का मिळाला आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती राजकीय नेत्यांनी जोरदार तयारी सुरू केली आहे. अशातच आता shivsena शिंदे गटाचे नेते आणि माजी आमदार रामदास कदम यांना मोठा धक्का बसला आहे. कारण आता त्यांना स्वतःच्याच घरातूनच आव्हान मिळणार आहे. खेड दापोली हा भाग माजी आमदार रामदास कदम यांचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. पण आता या भागात सक्का चुलत भाऊच रामदास कदम यांच्यासमोर उभा ठाकणार आहे. सध्या खेड दापोलीमध्ये राजकीय गणित बिघडल्याचं चित्र दिसत आहे. कारण यंदाच्या वर्षी दापोली विधानसभा मतदारसंघात चुरशीचा सामना पाहायला मिळणार आहे. यावेळी सध्या रामदास कदम यांचा दारुण पराभव होणार आहे. आत्ताच्या घडीला त्यांचा मुलगा योगेश कदम दापोली विधानसभा मतदारसंघातून आमदार आहे. अशातच आता रामदास कदम यांचे पुतणे अनिकेत कदम विधानसभा निवडणुकीत uddhav Thackeray यांच्या बाजूने आता विधानसभा लढणार असल्याची चर्चा आहे. सध्या खेडमध्ये shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने अनिकेत कदम यांच्या वाढदिवसाचे शुभेच्छा बॅनर लावले आहेत. अनिकेत कदम हे विद्यमान आमदार योगेश कदम यांचे सख्खे चुलत भाऊ आहेत. या दोन्ही भावांचा घरगुती वाद आता राजकारणापर्यंत येऊन पोहोचला आहे. त्यामुळे आता नवीन पुतण्या उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत मातोश्रीवरती येऊन शिवसेनेत प्रवेश केला आहे. त्यामुळे दापोली विधानसभा मतदारसंघात योगेश कदम यांच्या विरोधात shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी सध्या अनिकेत कदम जोर लावणार आहेत. त्यामुळे एका गद्दार आमदारांचा करट कार्यक्रम करण्यास आता उद्धव ठाकरेंना सर्वात मोठी संधी आली. त्यामुळे रामदास कदम आता बिथरल्यासारखं बोलत आहेत असं Sanjay Raut यांनी म्हटलंय. मित्रांनो, या प्रवेशावरती आपणास काय वाटतंय? उद्धव ठाकरेंनी रामदास कदम यांना कोकणात संपवण्याचं षडयंत्र रचलंय का? आपणही आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा. धन्यवाद.